या ठिकाणी आमदार झालो. माझा मी नशिबान एवढा आहे की ज्या मंडळींना मी सोडलं ते सुद्धा आज माझीच काळजी करताय. ह्याचं 17 महिन्यामध्ये कसं होणार? मला दिलेली खासदारकी जी आहे ना, ही माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे. मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोरमध्ये मला मान्यता मिळाली, माझ्या कार्यकर्त्याला मान्यता मिळाली. मी ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षानं मला स्वीकारलं, असा या खासदारकीचा अर्थ आहे. ही 2 वर्षाची असलेली खासदारकी आहे, 17-17 महिन्याची काही नाहीये. आणि मी तुम्हाला सगळ्या मंडळींना सांगेन की हाच फरक माझ्या पुढाऱ्याला कळला नाही हो. 24 जागा 5 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षाने जिल्हा परिषदेच्या निवडून आणल्या, 24 जागा, आणि 12 जागा ज्यांनी आणल्या त्यांना अध्यक्षपद दिलं. ज्या माणसाला 12 अधिक का 24 अधिक हे त्यावेळी कळलं नाही, त्यांनी आता या ठिकाणी जास्त कष्ट या ठिकाणी घेऊ नये. आणि मी त्यांना हाही शब्द देईन, हाही शब्द देईन. त्यांना काय झालंय, मग हा 6 महिन्यामध्ये मुळात ते 17चा आकडा धरतायत तो चुकीचा धरतायत. ते म्हणतात 6 महिने याला शिकायला जातील आणि 6 महिने आचारसंहितेत जातील, मग हा बिचारा करील काय? तर मी त्यांना शब्द देतो, मला 6 महिने नाही, 2 महिने नाही, माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना, त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका, मी असं काम करीन की 2 वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मी धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवला. ज्यांनी ज्यांनी आधार दिला त्यांना त्यांच्याबाबत माझ्या मनामध्ये नेहमीच आदर राहील. पण मी सुद्धा आता भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे. वाकूनच्या धैर्यशील पाटलाला तुम्ही काय बोला तो तुमचा अधिकार असेल, हे मी त्यांना बोलतोय, हा तुम्हाला अधिकार असेल. पण आता धैर्यशील पाटील ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याच्या लायक आहे, असं भारतामधली सर्वात मोठी पार्टी असलेली भारतीय जनता पक्ष जेव्हा बोलते तेव्हा आता माझ्या राजकीयपणाबद्दल काही फार मोठं बोलू नका, एवढ्या मानाची अपेक्षा मी त्या मोठ्या माणसाकडून निश्चितपणाने करतो. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेन, आमदारकी असतील, खासदारकी असतील, ग्रामपंचायती असतील, त्या तर आपल्याला जिंकाव्याच लागतील. पण कोण आमदार व्हावा, कोण खासदार व्हावा, कोण सरपंच व्हावा, कोण जिल्हा परिषदेला निवडून यावा, एवढ्या करताच नव्हे की फक्त हा एक मधला टप्पा असेल.
ह्या आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील. कमळाचं निशाण आपल्या जिल्ह्यात एवढ्याकरता न्यावं लागेल, आमदारकी आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील, खासदारकी असेल, ग्रामपंचायती असतील, ह्या आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील. कारण रायगडातल्या माणसाच्या कपाळावरती असलेलं कष्टामुळे तयार झालेलं त्याच्या कपाळावरचं जे काळजीचं जे जाळं आहे ना, ते जाळं दूर करण्याची ताकद मित्रांनो तुमच्या आमच्या हातामध्ये यावी, याच्याकरता या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. ठेच लागल्यानंतर एखादी म्हातारी जर पडली तर त्या म्हाताऱ्या आईला पहिल्यांदा आठवण भारतीय जनता पक्षाची यायला पाहिजे. हे खरं साध्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला मंडळींना अंतिमतः या ठिकाणी हे साध्य करायचंय. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, पत्रकार मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जी मंडळी सोबत राहिली या प्रवासामध्ये त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.